विकलेला मोबाईल परत मागितल्याच्या कारणातून मित्राकडूनच मित्राचा खून. नाशिक. मित्राला विकलेला मोबाईल परत घेताना आर्थिक वाद झाल्याने त्यातून एकाने दुसऱ्या मित्राचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना भारतनगर परिसरात घडली. या प्रकरणी पोलिसांनी संशयितास अटक केली आहे. रात्री 10च्या सुमारास ही घटना घडली. या हल्ल्यात परवेज अयूब शेख वय वर्ष 31 राहणार भारतनगर याचा मृत्यू झाला आहे. मुंबई नाका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आकिब सय्यद वय वर्ष 28 राहणार भारतनगर याने त्याचा मोबाईल परवेज यास विकला होता. रात्री दोघांची भेट झाली असता आकिब याने विकलेला मोबाईल परत देण्याची मागणी केली. मात्र पैसे परत देण्यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्या वादाचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले. दरम्यान संशयित आकिब याने धारदार शस्त्राने परवेज याच्या पोटात भोसकले. यामुळे परवेज जागेवरच कोसळला. परवेज रक्तबंबाळ झाल्याचे पाहून आकिब याने पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांनी त्यास पकडले. त्यावेळी तेथून गुन्हे शाखेचे अंमलदार अप्पा पानवळ हे जात असताना त्यांनी तातडीने आकिब याचा ताबा घेत वरिष्ठांना माहिती दिली. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 1चे पथक व मुंबई नाका पोलीस घटनास्थळी गेले. त्यांनी परवेज यास जिल्हा रुग्णालयात दाखल केले तर आकिबचा ताबा घेतला. परवेजचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात आकिब विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित आकिब यास न्यायालयात हजर केले असता त्यास रविवार दिनांक 23 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Nashik.